नमस्कार मैत्रिणींनो, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे लहान मुलांना खायला आपण काय देऊ शकतो. माझा एक लहान मुलगा आहे, साधारणतः 9 महिन्याचा आहे तो. तर त्याला मी 6 महिन्यापासून खायला काय देते हे मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. आणि आपण म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहतो की मुलांना तुपात भाजून द्या, सॅलॅक्स विकत सॅलॅक्स देतात काही जण, विकत सॅलॅक्स द्या. तर हे सॅलॅक्स घरीच कसं बनवायचं आणि मी माझ्या मुलाला खायला काय देते, विकतचं आणते की घरचं आणते आणि घरी देते, तर मी तुम्हाला आज घरी बनवून दाखवणार आहे ते कसं देते. आणि मी एकदम साध्या पद्धतीनं देते, त्यामध्ये काजू, बदाम, मखाणा असं काहीच टाकत नाही, कारण मी ते टाकून करून पाहिलं तर माझा मुलगा ते खात नाही. आणि तूप मला म्हणजे बऱ्याचशा बायकांचं मी ऐकलं, बऱ्याचशा जणांनी मला सांगितलं, माझ्या मैत्रिणी पण म्हणत होत्या की तुपात भाजून कर, म्हणजे कसं मुलाच्या अंगी तूप लागते, खाण्यात जाते, आणि तो लहान आहे काही खाईल, पण लहान मुलं काहीही खात नाही. आपल्या मुलाला जे आवडते ना तेच आपण करायचं, तेच खाऊ घालायचं, याचा एक त्याचा एक नाही, असं नाही करायचं. जे आपल्या मुलाला आवडते ना ते आपण करायचं. आणि माझ्या मुलाला काय आवडते, साध्यात साधं आणि सोप्यात सोपं मी तुम्हाला आज घरी सॅलॅक्स बनवून दाखवणार आहे. तर चला मग ते आता मी जे देते ते मी कसं बनवते हे मी तुम्हाला दाखवणार आहे, पूर्ण ते सॅलॅक्स बनवून करेपर्यंत. तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी गहू आणि 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी मूग डाळ, 2 वाटी गहू आणि 1 वाटी तुरीची डाळ आणि परत 2 वाट्या तांदूळ. तुमच्याकडे जर आणखी कोणत्या डाळी तुम्हाला घ्यायच्या असतील तरी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे यात बरबटीची डाळ, मोठीची डाळ तेही चालते. आणि सर्व डाळी मिक्स करून घ्यायच्या. सर्व डाळी छान मिक्स करून झाल्या की आपल्याला ह्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचे आहे. गहू निवडलेलेच असतात, गहू, तांदूळ, डाळी आपल्या सगळ्या निवडलेल्याच असतात, त्यामुळे आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि 15 मिनटं पाण्यात असेच राहू द्यायचे आहे हे मिश्रण. तोपर्यंत आपण एक छान ओढणी टाकून घेतलेली आहे इथे, एका सरगुंडे आणि एक ओढणी टाकलेली आहे आणि त्यावरती हे मी धुवून डाळी सर्व दिवसभराच्या उन्हात वाळू घालणार आहे. आणि आता कसं उन्हाळा आहे आणि चांगलं कडक मे महिन्याचं ऊन असल्यामुळे एका दिवसाच्या उन्हात सहज वाळून जाते. हिवाळा असला तर 2 दिवस वाळू घातलं तरी चालते, पण आता ही उन्हाळा आहे आणि चांगलं मे महिन्याचं कडक ऊन आहे, तर एवढ्या कडक उन्हात तर ते एक दिवसात वाळून जाणारच आहे. तर मी हे चांगलं दिवसभर वाळू देते आता. आणि मग संध्याकाळी हे खाली आणलं आणि नंतर सगळं एकदा स्वच्छ निवडून घेतलं, कारण दिवसभर हवा वगैरे असते त्याच्यामुळे कचरा धूळ उडू शकते त्यात. तर निवडून चांगलं पाखडून घेतलं आणि एका कढईमध्ये घेतलं.
आणि मग गॅसवर ठेवून चांगलं ते भाजून घ्यायचं. म्हणजे एकदम खूप जास्त नाही भाजायचं, त्यामुळे कसा जळकट वास येते आणि मुलं खायला पाहत नाही मग जळकट वास आला की. त्यामुळे थोडं ते सगळं कच्चं घेतलेलं आहे आपण, त्यामुळे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आणि भाजून झालं की थंड होऊ द्यायचं आणि नंतर आपण मिक्सरमधून हे सर्व बारीक करून घेऊ. याचं छान असं बारीक असं रवेल रवेल पीठ तयार होते, रवाळ असं पीठ तयार करून घ्यायचं त्याचं. तर एवढं याच्यामध्ये मस्त माझी 1 किलोची भरणी भरून हे पीठ झालेलं आहे. तर बघा इथं मी भरणीत भरून ठेवलं. आणि हे जे तुम्हाला मिक्सरचं कवर दिसते ते पण मी स्वतः घरी मशीनवरच बनवलेलं आहे. तर याचा सुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवेल की मिक्सर कवर कसं घरी कवर, हे सर्व कवर मी घरी बनवलेले आहे. तर आता आपण सॅरलॅक्स बनवू. तर एका गंजोलीत मी छोट्या गरम पाणी थोडंसं पाणी घेतलं, त्यामध्ये मीठ घातलं आणि बघा आता एक चमचा आहे त्यातच ठेवला. त्या चमच्याने एक म्हणजे आधी मी तो 6 महिन्याचा होता त्यावेळेस एकच चमचा करायचे त्याला, एका वेळेस एक चमचा, तर तेवढं तो म्हणजे एका वेळेच्या भुकीसाठी ते व्यवस्थित होतं. पण आता 2 चमचे करते एका वेळेसाठी. आणि हे कसं सतत ढवळत राहावं लागते चमच्यानं, नाही तर पटकनच गाठी होऊन जाते याच्यात. तर याच गाठी नाही झाल्या पाहिजे. गाठी झाल्या तर काय होते, बाळाला म्हणजे खाताना ती गाठ गळ्यात अटकल्यासारखी होते. असं हा छान असं चोपडं केलं आपण, सतत ढवळत राहिल्यामुळे एकही गाठ होणार नाही आणि तुमची मुलंही छान पद्धतीने खातात. आणि कधी कधी रोज रोज खाऊन कंटाळा येतो त्यांना, हे तर कधीतरी थोडीशी आपण साखर टाकू शकतो यात. तर बघा असं गदगद झालं, असं फुगे यायला लागले की समजून जायचं की आता तयार झालं आहे खाण्यासाठी. असंच हे थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि नंतर सॅरलॅक्स तयार. बघा किती सोपं आहे सॅरलॅक्स घरी करणं.
तर मग असं बनवलं हे सॅरलॅक्स तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला वाटत असेल की काय मी पाणी उकळलं, मीठ टाकलं आणि सॅरलॅक्स बनवलं, तर माझा मुलगा हे याच पद्धतीनं खाते. त्याला जर तुपात भाजून दिलं तर तो खात नाही. माझे दोन्हीही मुलं तूप खात नाही, म्हणून मी दोन्हीही मुलांसाठी माझ्या याच पद्धतीने सॅरलॅक्स करत होते. तर तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही नक्की सांगा.